आणि आज आर्थिक वर्षाचा अखेरचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. उद्या एक एप्रिल म्हणजे उद्यापासून नवं आर्थिक वर्ष सुरू होत आहे. स्वाभाविकपणे आर्थिकदृष्ट्या काही गोष्टी बदलणार आहेत. तुमच्या आमच्या आयुष्यात उद्यापासून नेमकं काय काय बदलणार आहे, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
देशाबाहेर दौऱ्यावर गेलेल्या लोकांना जुन्या नोटा बदलून घेण्याची डेडलाईन आज संपणार आहे. पण देशाबाहेर वास्तव्य करणाऱ्या एन आर I लोकांसाठी मात्र नोटाबंदीची डेडलाईन तीस जून पर्यंत आहे. आजपासून भारत स्टेज थ्री वाहनांची नोंदणी बंद होणार. अघोषित संपत्ती जाहीर करण्यासाठी आज शेवटचा दिवस होता. या योजनेअंतर्गत अघोषित संपत्तीपैकी पन्नास टक्के कर भरावा लागेल, तर उर्वरित रकमेपैकी पंचवीस टक्के रक्कम ही चार वर्षानंतर मिळणार आहे. एक एप्रिल नंतर जर अघोषित संपत्ती किंवा काळे धन सापडले तर त्यावरचा कर आणि एकशे सदतीस टक्के दंड भरावा लागेल. दहा हजारांपेक्षा जास्त किमतीचं सोनं रोखीनं विकता येणार नाही. जिओसह अनेक मोबाईल कंपन्यांचा डेटा मोफत मिळणार नाही. रोखीनं फक्त दोन लाखांपर्यंतचेच व्यवहार करता येणार. त्याहून अधिक रोखीनं व्यवहार केला तर तेवढ्याच रकमेचा दंड बसणार. केवायसी अपडेट करण्याची आज अखेरची तारीख असेल. विमा हप्त्याचे नवे दर लागू होतील. गाड्यांवरील थर्ड पार्टी इन्शुरन्सच्या हप्त्यात पन्नास टक्क्यांची वाढ होईल. भारतीय स्टेट बँकेच्या पाच सहयोगी बँका विलीन होतील. स्टेट बँक ऑफ पटियालासह हैदराबाद, मैसूर आणि त्रावणकोर मुख्य बँकेत विलीन होतील. त्यामुळे या पाच पैकी एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही स्टेट बँकेचे खातेदार गणले जाल. Bureau report, A B P Majha.